कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कुठल्या कोल्हापुरी पत्त्यात आणले? होय होय, त्याला दाखवतो Kolhapur इतका काय असतो. त्याला वाटत असेल आम्ही कुठं पोहोचत नाही. हा, कुठं आहे तो?
तिकडे जा मी.
कुठं? त्या साईडला, त्या साईडला, तिकडे तिकडे. कुठल्या कोल्हापुरी पत्त्यात आणले? होय होय, त्याला दाखवतो Kolhapur इतका काय असतो. त्याला वाटत असेल आम्ही कुठं पोहोचत नाही. हा, कुठं आहे तो?
तिकडे जा मी.
थांबा, थांबा, मी काय नाही करत, लांब थांबतो मी, काय नाही करत, थांबा. मी लांब थांबतो, थांबा. साहेब, एक मिनिट थांबा. मी लांब थांबतोय ना. अहो, त्यो छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत बदनामी कोल्हापूरकर कधीच सहन करणार नाही. साहेब थांबा. साहेब, मी काय नाही करत साहेब, मी फक्त बघत थांबेल. त्याला बघायचंय मला जवळनं, त्याची अवकात काय Maharashtra साठी, त्याला अक्कल आहे.